मित्रांनो, लाडक्या बहीण योजना च्या जे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे आहे हे कधी मिळतील या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. राज्यातील कोट्यावधी महिला ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करीत आहेत त्यांच्यासाठी आता एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. आचारसंहिता आणि प्रशासकीय प्रक्रियेमुळे लांबलेला नोव्हेंबरचा हप्ता आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासोबतच कंबाईन स्वरूपात दिला जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच महिलांच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होऊ शकतात. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी 31 डिसेंबरपूर्वी KYC करणे फार मोठे आव्हान महिलांसमोर आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी KYC आहे हा प्रक्रियेत होणारा जो विलंब आणि बँक खाते आधार लिंक नसणे यामुळे अनेक बहिणींचे हप्ते रखडले असून ते कसे सोडवायचे याबाबतची संपूर्ण माहिती आता समोर आलेली आहे. तर बघा, तो महिलांबाबत जो विचारले जाणारे प्रश्न आहे त्यांचे उत्तर या ठिकाणी दिलेले आहे. नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळेल? मीडिया रिपोर्टनुसार बहुतांश लाभार्थी महिलांना नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा अद्याप मिळालेला नाही. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे आणि त्यानंतरच्या शासकीय प्रक्रियेमुळे नोव्हेंबरचे वितरण रखडले होते. तर नोव्हेंबरचा हप्ता हा आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासोबतच वितरित केला जाणार आहे आणि नवीन सरकारचे गठन आणि प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर 25 ते 31 डिसेंबर या कालावधीत पैसे खात्यात जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता हा एकत्र मिळणार का? तर राज्य सरकारने दिलेल्या सूचनेनुसार ज्या महिलांना नोव्हेंबरचे 1500 रुपये मिळाले नाहीत त्यांना डिसेंबरचे 1500 असे एकूण 3000 रुपये एकत्रित दिले जातील. हप्ते कधी मिळणार त्याचा संभाव्य तारीख जी आहे तो आहे डिसेंबरचा शेवटचा आठवडा. नोव्हेंबर डिसेंबर व दोन्ही महिन्याचे एकूण 3000 रुपये मात्र महिलांच्या खात्यात 25 ते 31 डिसेंबर या दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. निवडणुकानंतर आता नवीन सरकार पूर्णपणे कार्यरत झाल्यामुळे प्रशासकीय स्तरावर निधी वाटपाची प्रक्रिया वेगाने सुरू झालेली आहे. ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना 3000 रुपये मिळणार आहे व ज्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही आणि ज्यांनी 31 डिसेंबरपूर्वी e-KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे अशा सर्व लाभार्थ्यांना 3000 रुपये मिळेल. आणि e-KYC करण्याची अंतिम तारीख तुम्हाला माहीतच आहे. सरकारने e-KYC पूर्ण करण्यासाठी 31 डिसेंबर 2025 ही अंतिम मुदत दिलेली आहे. ज्या महिला हे काम पूर्ण करणार नाहीत त्यांचे पुढील हप्ते कायमचे बंद केले जाऊ शकतात. तर योजनेचे हप्ते रखडण्याचे प्रमुख कारणे का आहे? आतापर्यंत नोव्हेंबरचा हप्ता का नाही आला? तर यामागचे 2-3 कारण या ठिकाणी दिलेले आहे. एक आहे तुमची निवडणूक आचारसंहिता. आचारसंहितेमुळे शासकीय निधीचा वितरणावर निर्बंध आले होते. दुसरं आहे e-KYC अपूर्ण असणे. अनेक महिलांनी अद्याप आधार पडताळणीच केलेली नाही.
बँक खाते आधारशी लिंक नसणे. अनेक महिलांचे DBTसाठी बँक खाते, बऱ्याचशा महिलांचे हे बँक खाते आधारशी लिंक नाही आहे, तर DBTसाठी बँक खाते आधारशी जोडणे नसणे हे फार मोठे तांत्रिक कारण आहे. अर्जातील त्रुटी, काही अर्ज अद्याप इन रिव्ह्यू आणि पेंडिंग स्थितीत आहे. आणि e-KYC केल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचे आहे? तर e-KYC यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला वेगळे काही करण्याची गरज नाही. तुमचे स्टेटस अप्रूव्ड असल्याची खात्री ही नारी शक्ती दूत ॲपवर करा किंवा त्यानंतर तुमचे नाव पात्र यादीत समाविष्ट केले जाईल आणि थेट बँकेत DBTद्वारे पैसा जमा होतील. तर या पद्धतीची माहिती होती मित्रांनो. आणि अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो, तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, इतर लोकांना शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.